बघा, सगळ्यात पहिलीच मी काढले. आणि असं माका ना म्हणजे गेल्या वेळेस जेव्हा हिरवी होती तेव्हा मी बघून गेलेलं आहे. आणि आज मी जेव्हा जात होते ना बामण्या देवीतून तेव्हा माका एका झाडावर पिकलेली दिसली. मग माका वाटलं की इकडची पण पिकली असतील म्हणून बघू गेलेलं आहे मी. आणि काकाची गाडी पण देऊची होती, त्याच्यामुळे माका दोन्ही कामं एकदम झाली. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आता काकाची गाडी देऊ गेली आहे, पण माका अशी एक जबरदस्त गोष्ट दिसली आहे, तुमका पण दाखवते, खाऊची आहे. आणि माका माझ्या तोंडात पाणी येईल, तुमका पण येऊन देत दाखवते तुमका. बघा, मस्त अशी गोष्ट आहे, पिकली आहे थोडी थोडी, म्हणजे काहीतरी फळ जा कळलं असेल तुमका, दाखवते. काका येतात काढू, काकासोबत काढूक जाऊया. बाजूक दो. काकाची काठी देऊन येऊया. ही बघा, या वर्षीची पहिली आटका मी खातलय आणि किती भेटली आहेत बघा माका. धुवून खाऊची आहेत घराकडे जाऊन, त्याका हुमल्याने घरटे बांधल्याने आहेत झाडाक त्याच्या. हाई शपथ, असला भारी वाटतं ना बघून. ताईगण फोटो टाकतले सगळ्यात आधी जाऊन. मी बसते आणि पहिली काढून घेते. हिरवी हिरवी असं ती नाही खाऊची आहेत, आपल्या पिकी खाऊची आहेत, कारण ते घराकडे नेले तर ओढान खातेले मी. आणि ऑप्शन नव्हतं माझ्याकडे, खाली पडली होती ती काळी जाणं असते म्हणून माका डे काढूचे लागले, उंच होतं झाड त्यामुळे, नाही तर मी अशी एक एक काढले असते पिकी पिकी. टॉम आटका काढून माझ्याकडे कोण होता बघा, बघा टॉम येताना त्याका गाडीवरून घेऊन येले आणि जाताना त्याका चलत जावचा लागता बिचारा. कसलं भारी वाटतं आटका बघून माहिती आहे, पण अजून मी तोंडात टाकूक नाही, धुवची आहेत घराकडे जाऊन. मस्त एकदम भारी. जाऊया पटकन घराकडे आपण, खाऊया बघा. आणि ह्या फळ कोणाकोणाक माहिती आहे कमेंट करून सांगा. ह्यांका आमच्याकडे आटका बोलतात, कोणाकोणाकडे अजून चापरा वगैरे पण बोलतात, आमच्याकडे चापरा पण बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात सांगा. एकदम भारी वाटतं बघून माका. बघा, सगळ्यात पहिलीच मी काढले. आणि असं माका ना म्हणजे गेल्या वेळेस जेव्हा हिरवी होती तेव्हा मी बघून गेलेलं आहे. आणि आज मी जेव्हा जात होते ना बामण्या देवीतून तेव्हा माका एका झाडावर पिकलेली दिसली. मग माका वाटलं की इकडची पण पिकली असतील म्हणून बघू गेलेलं आहे मी. आणि काकाची गाडी पण द्यायची होती, त्याच्यामुळे माका दोन्ही कामं एकदम झाली. कसलं भारी वाटतं माहिती आहे, घराकडे जाऊन खातले पटपट मी, एकदम भारी वाटतं बघून. घेऊन जाऊया पटपट घराकडे. आणि किती मोठी आहे साईज, एकदम भारी आहे यांची मोठी, आणि गोड पण असं तसं वाटतं माका, बघून वाटतं आंबट असतात खरं म्हणजे ती. जाऊया आणि घेऊन खाऊया. आणि नाही स्क्रॅच वगैरे पडलो ना, पडल्यावर तर ती काळी होतात लगेच, आणि जास्त वेळ राहूनच नाही बाहेर म्हणून, म्हणजे झाडावरून काढल्यावर जास्त वेळ राहूनच नाही, काळी पडतात ती. तो आमचं जाऊन धुवून खाऊया आपण पटपट.
गावाक रावल्याचो ह्यो एक फायदो हा. आता आई आम्ही गोव्याक असं नाही, त्यांका आता सीताफळा खाऊची आहेत, तिकडे त्यांका सीताफळ भेटेना. तसंच त्यांका आता ह्या पण भेटायचं नाही गोव्याक असं, मी इकडे असे म्हणजे माका भेटता सगळं. जाऊन खाऊया पटपट धुवून घराकडे. ताई गाणी पण खूप आवडतात चाफरा, पण ताई गाणी फोटोवर भागवचा माका आज. जाऊया. हे बघा आटका मी धुवून घेतले चाफरा. आता ह्याच्यात मीठ आणि घालून मस्तपैकी खातलंय मी. कच्ची आहेत, थोडी थोडी पिकली आहेत. मीठ घालूया ह्याच्यात आता आपण. मीठ लावून घेऊन येले मी, एकदम भारी लागतं आंबट आंबट. भारी आहेत एकदम मस्त. खाऊया. आणि बाकीचे भैया आणि पप्पांका ठेवले फ्रीजमध्ये, पटपट खाऊन घेऊया. चापराने खाऊन झाली आहेत. आणि काल तुम्ही बघलास की फका चिरताना काठी मोडा होती, म्हणून मी आज काठी काढून घेतले फका चिरूक. पप्पा येते. हे बघा त्याचं सो डोळ फोडूक टॉक काढले काठी आणि यासाठी कसे प्लेन आतमध्ये रिगोन काढ रेगर. हे बघा कालचा रवलेला काम आज पूर्ण केलं नाही काकाने, मशीन मारून मस्त केलं नाही साप. टॉम इलो माझ्यासोबत. आपण फका काढी यांची चिरूक जाऊया. पप्पा येतात वाटतं खालून. ही बघा 5 फका काढून घेऊन येले मी जून जून. मग खाऊची होती म्हणून मी येले. पाणी काही मी जाऊन पण लावू शकते. काठीचा उपयोग करायचो आता मस्त. काठी मोडली बरी ना, जाडी काठी घेते. डोळो फुटलो ना की बरोबर गर बाहेर येतो. फकाचं पहिलं डोळो फोडू गयो. ते मांडी घालून बसान काही फायदो नाही का, एका पाय ठेवूनच चिरू गयावर. शी माती लागली. असं अंगठो धरून दाबायचा तरच तर बरं आहे त्याला बाहेर. हे बघा खूप डी किलो डी खूप.
अक्को गर काढले मस्त. हेका हात नाही लावायचो, कधी गेलो खूप. हे बघा अक्को गर काढले, सगळी माती लागली खाली बसले. हे बघा मस्त असे पाचव गर मी सोलून घेतलं नक्की येलेत. आणि हे बघा फका. जाऊया आपण आता घराकडे. टॉम बघा, घराकडे जाऊन खाऊया फुसान. हे बघा भाईंचं कुत्रं येलो आमच्या कुत्र्याक शोधूक, टॉमाक शोधता तो. टॉमी, टॉम खाया नको रे नको. हाय कर टॉमी, हाय. त्याका सवय नाही अजून. नको नको नका लावशी टॉम, एका मस्ती करूची या. तो तो येता, टॉम येता आता. बघा टॉमाक बघतो तो बघ, तो बघ टॉम बघा, त्याचा मित्र येलो म्हणून धावत येता. अरे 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 गळा भेटवा. आता हे खेळत राहते रे खूप वेळ. गुड्डीच्या आजोबांनी वाढवण टाकले आणि माझी गाडी घेतली आणि या चालव घेता काय बघू. धरून राव, चालू करतोय. किक मारूची आहे माझ्या गाडी. नको पडशील नाही मग. रे हळूहळू फिरव गो, थोडं थोडं. आणि ब्रेक धरून राहू. ब्रेक दोन्ही दाबलं तर गाडी कशी चालतली?
बंद राव नंतर.
हां हे बघा गाडी शिकतो हळू. वाढवण घेऊन जाऊया. माझी गाडी शिकतो आजोबा. हळूहळू जाऊया. टॉम बबलूंचं कुत्रं खाली इलो. हे बघा काकीकडे काम करता. गे गाडी घेऊन गेले आजोबा पुढे. जाऊया पाठसून पटपट. आ होय होय वयलो इलो आजो. जाऊया पटपट चला. भैयाची गाडी बघा कशी सावलीत लावल्या ना आणि टेम्पो आमचं बाहेर काढल्या ना. हे बघा आजोबा, बरी वाटली चालव? नको नको, हा पडल्याशिवाय शिकाक नाही जाणार मी. पडल्याशिवाय शिकाक जाणार नाही.
पडतले केव्हा केव्हा शिवा देशील गाडी.
होय होय घेऊन जाय. पेट्रोल घाला.
आणि तीच वाईट नातून बरोबर राव मग बरोबर असं म्हणजे पडान बिडान पाणी लावतो.
गाडी चालवक नात, बाकीच्या टायमाक नात नाही.
आता तर नकोच माका.
नको नको, नाही नाही नाही, होय तेव्हा नेवा. शिका शिका शिका. स्टँड येवता नाही तुमका. गाडी माझी मॉडिफाय <laughs> काहीतरी केला तिका. बरी वाटली
ना सांभाळते अशी वाटतं माका, पण तू बॅलन्स स्थिर राहणार नाही.
एक दोनदा चालव गोई, पडा गोया एकदा.
पडायचं ना, खराडलंय समजा जात माका बघणार कोण नाही मग परत.
पडा नको. हा पडा नको. होय अरे नाता ती मी बघीन, मी बघीन. घ्या जाया चला, मी माझी गाडी घेऊन जाते.